आज आपण इयत्ता दुसरीची मंथन प्रज्ञाशोध सामान्य ज्ञान परीक्षेची सराव प्रश्नपत्रिका क्रमांक सात मधील भाग तिसरा इंग्रजी आणि भाग चौथा बुद्धिमत्ता चाचणी पाहणार आहोत. एप्रिल आणि जून यांच्यामध्ये कोणता महिना येतो? एप्रिल झाल्यानंतर कोणता असतो? मे. म्हणून पर्याय क्रमांक दोन. खालीलपैकी कोणते कॅपिटल अक्षर योग्य पद्धतीने लिहिले आहे? पर्याय क्रमांक एक, झेड. रिकाम्या जागी योग्य अक्षर शोधून शब्दाचे स्पेलिंग पूर्ण करा. T dash dash double E, T A double E होते का? नाही. T R double E, tree. Tree म्हणजे झाड. पर्याय क्रमांक दोन, आर. सोबतच्या चित्राचे इंग्रजी नाव पर्यायातून शोधा. पर्याय क्रमांक एक दिला N E S T, nest. Nest म्हणजे घरटे. पर्याय क्रमांक चार, K I T E, kite. Kite म्हणजे पतंग. म्हणून पर्याय क्रमांक चार हे योग्य उत्तर आहे. यमक जुळणाऱ्या शब्दाची चुकीची जोडी शोधा. टॅप मॅप, दुसरा टॉय बॉय, तिसरा पुट डॉट आणि चौथा मॅन गर्ल. मग आपल्याला चुकीची जो जोडी शोधायला सांगितली आहे, म्हणून पर्याय क्रमांक चार मॅन आणि गर्ल ही चुकीची जोडी आहे. वहीवर लिहिण्यासाठी आपण कोणत्या अवयवाचा उपयोग करतो? लेग म्हणजे पाय, हँड म्हणजे हात, चेस्ट म्हणजे छाती आणि चौथा पर्याय आहे हेअर. आपण कोणत्या अवयवाचा वापर करतो? हँड. हँड म्हणजे हात. वहीवर लिहिण्यासाठी आपण हाताचा वापर करतो, म्हणून पर्याय क्रमांक दोन हे योग्य उत्तर आहे. स्मॉल या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? एक रॉंग. स्मॉल म्हणजे लहान, रॉंग म्हणजे चुकीचा, चुकीचा इथे. दोन नंबर शॉर्ट. शॉर्ट म्हणजे लहान, बिग म्हणजे मोठा आणि लॉंग म्हणजे उंच. स्मॉल म्हणजे लहान, बिग म्हणजे मोठा, म्हणून पर्याय क्रमांक तीन बिग.
अठ्ठेचाळीस. खालीलपैकी योग्य कृती कोणती? पर आकडा दोन, Wash your hand clear. दिलेल्या वाक्यातील विशेषण निवडा. विशेषण विशेषण म्हणजे काय? नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण म्हणतात. इथं राहुल काय आहे? नाम आहे. इज काय आहे? क्रिया आहे. व्हेरी म्हणजे खूप, बॉय म्हणजे मुलगा. मग पर्याय काय येईल? क्लेवर. क्लेवर म्हणजे हुशार. पर्याय क्रमांक एक. दिलेल्या वाक्यात वापरलेल्या विरामचिन्हाचे नाव पर्यायातून शोधा. प्लीज स्वल्पविराम हेल्प मी. स्वल्पविरामला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? कॉमा. पर्याय क्रमांक दोन. पुढचा भाग बुद्धिमत्ता चाचणी. एका रांगेत सतरा मुली उभ्या आहेत, तर मध्यभागी असलेल्या मंजूचा क्रमांक कितवा? नववा. पर्याय क्रमांक एक. कारण सुरुवातीपासून आठ मुली सोडायच्या आणि शेवटीपासून आठ सोडायच्या, मग मध्ये येते तो नववा क्रमांक, म्हणून पर्याय क्रमांक एक. प्रश्न क्रमांक बावन्न. एक डोके बाळाला, दोन चाके सायकलला, तीन पाने पळसाला, चार पाय गाईला, पाच बोटे हाताला. दिलेल्या ओळीमध्ये सर्वात जास्त वेळा कोणते अक्षर आले आहे? पर्याय एक आहे के. के किती वेळा आले? एक, दोन, दोन वेळा. पा किती वेळा आले? एक, दोन, तीन, तीन वेळा. ला किती वेळा आले? एक, दोन, तीन, चार, पाच वेळा. आणि य किती वेळा आले? एक, दोन, दोन वेळा.
मग सगळ्यात जास्त वेळा आलेलं अक्षर आहे ला. किती वेळा आले? पाच. म्हणून पर्याय क्रमांक तीन. खालील प्रश्ना प्रश्नाकृतीची आरशातील प्रतिमा कशी दिसेल ते पर्यायातून शोधा. हे आपल्याला आकृती दिली आहे आणि आरसा इकडल्या बाजूने दिला आहे. मग काय करायचं आहे, अशी आकृती काढून घ्यायची आणि पान इकडल्या बाजूने दुमटून घ्यायचं आणि जी आकृती खाली उमटेल ती आकृती आपलं उत्तर असेल. तर येईल पर्याय क्रमांक तीन. गणेशपेक्षा उमेश बुटका आहे आणि प्रथमेश गणेशपेक्षा उंच नाही, पण महेशपेक्षा गणेश बुटका आहे, तर सर्वात उंच कोण? पर्याय क्रमांक चार महेश. पुढील संख्या मालिकेतील प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारी संख्या पर्यायातून शोधा. चार दिलेला आहे, पुढे प्रश्नचिन्ह बारा आणि सोळा. चार एक, इथं चारचा पाढा दिलाय, चार एक चार, प्रश्नचिन्हाच्या जागी आठ येईल. पर्यायात आहे का आठ? आहे. पर्याय क्रमांक तीन. चार एक चार, चार दोन्ही आठ, चार त्रिकोण बारा, चार चौक सोळा, म्हणून पर्याय क्रमांक तीन. छप्पन्न व सत्तावन्नसाठी सूचना. खालील प्रश्नात गटात न बसणारे पद ओळखा. एक नंबरला दिले वैशाख, दोन नंबरला आषाढ, तीन नंबरला श्रावण आणि चार नंबरला एप्रिल. पर्याय क्रमांक चार हे गटात बसणार नाही, कारण हा इंग्रजी महिना आहे आणि वैशाख, आषाढ, श्रावण हे मराठी महिने आहेत. प्रश्न सत्तावन्न, गटात न बसणारे पद दोन नंबरची आकृती येईल, कारण हे तीनही आयत आहेत आणि ही आकृती वेगळी आहे, म्हणून पर्याय क्रमांक दोन. खालील प्रश्नाकृतीशी तंतोतंत जुळणारी आकृती पर्यायातून शोधा. अशी आकृती आपल्याला यातून सेम हुडकून काढायची आहे. ही चुकीची आहे, ही सुद्धा चुकीची आहे, ही सुद्धा चुकीची आहे. पर्याय क्रमांक दोन ही आकृती तंतोतंत जुळते, म्हणून पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक एकोणसाठ, खालील प्रश्नाकृतीचे पाण्यातील प्रतिबिंब कसे दिसेल ते पर्यायातून शोधा. इथं आपल्याला सत्त्याण्णव हा अंक दिला आहे आणि पाण्यातील प्रतिमा करायला सांगितली आहे. मग इथं काय करायचं, सत्त्याण्णव लिहून घ्यायचं आणि खालच्या बाजूनं पाणी दिले. मग आता काय करायचं, हे अशा प्रकारे लिहून घेतलं आणि पाणी खालच्या बाजूने दिले. मग काय करायचं, असं पान दुमडायचं आणि जी उठतेल आकृती ते आपलं उत्तर असेल.
ही अशी आकृती आपली उठली आहे. सेम अशी आकृती पर्याय क्रमांक दोन, म्हणून पर्याय क्रमांक दोन हे बरोबर उत्तर आहे. प्रश्न क्रमांक साठ, शेजारील आकृतीमध्ये एकूण त्रिकोणाची संख्या किती? पर्याय क्रमांक दोन, तीन आहेत त्रिकोण. एकसष्ट व बासष्ट साठी सूचना. पहिल्या पदाचा दुसऱ्या पदाशी विशिष्ट संबंध आहे, तसाच संबंध तिसऱ्या पदाचा चौथ्या पदाशी आहे. प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणाऱ्या पदाचा पर्याय शोधा. एक न शिडी चढणे, खुर्ची प्रश्नचिन्ह दिले. मग एक नंबर टेबल, दोन बसणे, तीन बाक वाकणे, चार चालणे. खुर्चीवर आपण काय करतो? बसतो. शिडीवर जसं चढतो तसं खुर्चीवर बसतो, म्हणून पर्याय क्रमांक दोन. बासष्ट, तीन, अठरा, सात आणि प्रश्नचिन्ह दिले. प्रश्नचिन्हाच्या जागी काय येईल ते आपल्याला शोधायचं आहे. पर्याय क्रमांक एक दिला आहे एकवीस, पर्याय क्रमांक दोन पस्तीस, पर्याय क्रमांक तीन बेचाळीस आणि पर्याय क्रमांक चार एकोणपन्नास. तीन एक तीन, तीन दोन सहा, तीन एक नऊ, तीन चौक बारा, तीन पाच पंधरा, तीन संग अठरा, तीन सत्त एकवीस. पर्याय क्रमांक एक हे उत्तर बरोबर येईल. खालील आकृत्यामध्ये विशिष्ट प्रकारचा क्रम आहे. तो क्रम ओळखून प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारी आकृती पर्यायातून शोधा. आडवी एक रेष दिले, उभी एक दिले, आडवी एक उभ्या दोन, उभ्या रेषांची संख्या वाढवली आहे. आडवी एक उभ्या तीन. मग आता इथं काय येईल? आडवी एक आणि उभ्या चार, म्हणून पर्याय क्रमांक तीन हे उत्तर बरोबर आहे. खालील प्रश्नांत गटाशी जुळणारे पद ओळखा. कबूतर, चिमणी, कावळा. पर्याय क्रमांक एक उंदीर, दोन साप, तीन झुरळ, चार माकड. पर्याय क्रमांक चार माकड. चोवीस, तीस आणि बारा. पर्याय क्रमांक एक दिलाय तेरा, पर्याय क्रमांक दोन एकतीस, पर्याय क्रमांक तीन सहा आणि पर्याय क्रमांक चार सात. पर्याय क्रमांक तीन सहा येईल, कारण सहा एक सहा, सहा दोन बारा, सहा त्रिक अठरा, सहा चौक चोवीस, सहा पंचे तीस. हे सर्व अंक सहाच्या पाड्यातील आहेत, म्हणून पर्याय क्रमांक तीन.
एका सांकेतिक भाषेत समई हा शब्द त्रिकोण, चौकोन आणि वर्तुळ असा लिहितात. आई हा शब्द स्टार आणि वर्तुळ असा लिहितात. सार हा शब्द स्टार आणि गोल असा लिहितात. तर त्याच सांकेतिक भाषेत आरसा हा शब्द कसा लिहाल? तर आपल्याला आरसा सांगितलाय. आ कसा आहे? असा स्टार. र कसा आहे? र वर्तुळ आहे. आणि सा कसा आहे? असा. पर्याय क्रमांक चार हे योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सदुसष्ट. शेजारील आकृतीत प पासून फ पर्यंत चालत जाण्याचा मार्ग दाखवला आहे. आकृतीचे निरीक्षण करा व खालील प्रश्नांचे उत्तर पर्यायातून शोधा. प्रश्न, प पासून फ पर्यंत चालत जाताना किती वेळा वळावे लागेल? प पासून फ पर्यंत जायचं आहे. इथं एक वेळा, इथं वळायला लागणार दोन वेळा, इथं तीन वेळा, इकडे वळताना चार, वर जाताना पाच, इकडे जाताना सहा, इथं एकदा सात, इथं आठ आणि इथं नऊ वेळा. म्हणून पर्याय क्रमांक तीन नऊ वेळा.